जिल्हा परिषद शाळा देवळेगव्हाण येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्नेहसंमेलन उत्साहात पडले पार. जाफराबाद तालुक्यातील देवळेगव्हाण येथील लहान लहान मुलींनी खूप असे भारी नृत्य केले. पापा या गाण्यावर डान्स केला. यावेळी मुख्याध्यापक कवळे सर तसेच सर्व टीम सूत्रसंचालक घोडके मॅडम यांनी केले. उपस्थित मान्यवर श्याम महाराज बुरुडे, सहदेव भाऊ बनकर, सुनील राजे बनकर, गणेश दानवे, गणेश निलक, संतोष हिवाळे सर्व गावकरी उपस्थित होते. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक गजानन पाटील देटे. सदरील पिसाटी नदीवरील पूल अत्यंत जुना दिसून येतो. त्याचे बांधकाम दगडी बांधकाम असून हा पूल जुन्या काळातील असावा असे स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे. या पुलाचे काम नव्याने झाले नाही तर गावकऱ्यांनी तसेच महेंद्र चाटे, तालुका उप प्रमुख शिवसेना, महेंद्र लांडगे, माजी सरपंच गावकरी बाळासाहेब नेहरकर, अविनाश नेहरकर, धनराज सूर्यवंशी, दिनकर नेहरकर, प्रदीप नेहरकर, बबलू नेहरकर, प्रकाश नेहरकर, सुशील नेहरकर, प्रवीण चौरे, नितीन लांडगे ग्रामपंचायत सदस्य यांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. या पद्धतीने जर सगळ्यांनीच रस्त्यांचे निकृष्ट दर्जाचे काम झाले तर येणाऱ्या काळात नक्कीच वर्षातच नवीन रोड बनवावे लागतील आणि याचा बोजा सर्वसाधारण व्यक्तीवर पडणार आहे. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी महादेव मोरे, केज. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.